सेलू तालुक्यातील आहेर बोरगाव येथे शेत गट नंबर दोनशे वीसमध्ये वडिलाच्या नावावर असलेल्या शेतात काम करीत असताना आरोपितांनी ट्रॅक्टर अनधिकृतपणे घुसविणाऱ्यास विरोध केला असता उभयतांनी मारहाण केल्याची घटना तीन ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील आहेर बोरगाव शिवारात शेत गट नंबर दोनशे वीसमध्ये तीन ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता शेख मकसूद शेख इमाम वय पस्तीस वर्ष राहणार आहेर बोरगाव हे आपल्या वडिलाच्या नावे असलेल्या शेतात काम करीत असताना आरोपितांनी ट्रॅक्टर अनधिकृतपणे अनधिकृतपणे घुसून घेऊन जात असताना फिर्यादी शेख मकसूद याने ट्रॅक्टर अडविले तेव्हा तू कोण ट्रॅक्टर अडविणारा असे म्हणत हुज्जत घालून शेख मुसा ताज मोहम्मद व शेख इद्रिस शेख मुसा यांनी शिवीगाळ केली, तर शेख इद्रिस याने हातामध्ये दगड घेऊन मारहाण करत दुखापत केली, तर शेख मुसा याने केलेल्या झटापटीत गळ्यावर नखे ओरबडली. या घटनेची सोडवासोडव करणाऱ्या साक्षीदारास शेख मुसा यांनी हातातील दगड मारून दुखापत केली, तर शेख रेश्मा शेख इद्रिस हिने केसाला धरून थापडबुक्यांनी मारहाण केली. जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी शेख मकसूद शेख इमाम यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम एकशे अठरा एक तीनशे एकोणतीस तीन सह इतर कलमान्वये एका महिलेसह दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी पुढील तपास करत आहेत.